तर नमस्कार मित्रांनो, आज सादर करत आहे सकाळच्या नाहरीच्या बातम्या. तर नाहरीच्या बातमीमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. मित्रांनो, या आजच्या नाहरीच्या बातम्या एकदम जबरदस्त आहेत. याचा तुम्हाला फार मोठा धक्का पण बसू शकतो, तुमच्या मनावर परिणाम, तुम्ही कोमामध्ये पण जाऊ शकता. त्याच्यामुळं मित्रांनो, जास्ती काही टेन्शन घेजाच नको आणि एक सेकंद एक मिनिट पण बातम्या पाहिल्याशिवाय तुम्ही जागेवर उठजाच नको. तर सगळ्यात मोठी बातमी म्हणजे अशी काय, डवरेल सकाळी सकाळी वाकीची आंबील प्यायची होती. डोशीला त्यांनी बनवायला लावली, पण डोशीला काय वाकीची आंबील बनवता नाही आली. त्याच्यामुळे डवरेला डवरेला राग आला आणि डवरेने वाकीची फुलां फोडून खाली. तर मित्र हो, दुसरी बातमी अशी आहे, डवरेला रात्रीचा जेवण डोशीने सकाळचे खायला दिला, त्याच्यामुळं डवरेचा पोट चढ्या झाला आणि डवरेला फार राग आला. त्याच्यामुळं डवरेनी डोशीचे चांगला झोडगा दिला आणि डोशी आता माहेरी ॲडमिट आहे. मित्रांनो, तिसरी बातमी अशी आहे काय, सकाळी सकाळी डवरेचा आणि डोशीचा चेहऱ्यावरून मोठा भांडण झाला. त्याच्यामुळं डोशीला फार राग लागला, राग आला आणि रागाचे भरात डोशीने डवरेवर पोलीस स्टेशनमध्ये केस दिली. आता डवरेला एक वर्षापर्यंत बटरा खायची नाही आणि बिना भुगीचा चहा प्यायचा अशी कोर्टाने शिक्षा सुनावलेली आहे. आता डोशी एकदम खुश आहे. चौथी बातमी, सकाळी सकाळी डोशीने चुलीत पाणी वतून इस्तो पेटवली आणि ते इस्तोवर प्लास्टिकचा डराम ठेवला आणि त्याच्यात गरम पाणी करून डवरेला आंघळाय दिला. आता डवऱ्या एकदम मस्तपैकी खुश आहे, फ्रेश आहे. डवरेला ढासून ढासून एक आठवडा झाला होता, त्याचा काय खोकला काय बेस होणार, त्याच्यामुळं डोशीने त्याला बिना बोंडारीची शेवणा उकळवून खायला दिली. आता डोवऱ्या एकदम ठणठणीत आणि एकदम मस्तपैकी आहे. आज रोजी डवरेला सकाळी सकाळी फार खुमारी लागली होती, त्याच्यामुळं तो अख्खा गावभर हिंडला, पण त्याला कुठं काय खुमारीवर काय दारू भेटली नाही. त्याच्यामुळं त्यांनी दारू सोडायचा कायमचा निर्णय घेतला. हो निर्णय ऐकून डोसली टनाटन उडत नाचायला लागली. डवऱ्या डोशीवर फार प्रेम करत होता, पण डोशीने त्याला धोका दिला. त्याच्यामुळं टेन्शनमध्ये येऊन डवरेने ग्लासात पाणी घेऊन त्याच्यात बुडून आत्महत्या केली. डवरेचा महिन्याचा पगार झाला. डवरेने हजार रुपयाची पेन्शन काढली, पण डवरेने डोशीला एक रुपया पण दिला नाही. त्याच्यामुळे डोशीला फार राग आला आणि डोशीने रागाचे भरात डवरेच्या पॅन्टीचं आणि शर्टाचं खिस्सं सगळं कापून टाकलं. आता डवऱ्या पैसे फक्त हातातच हिंडवतोय. मित्रांनो, शेवटची बातमी, डवऱ्याचं केस फार वाढलं होतं, त्याच्यामुळं गावातला कोणी तयार होणार डवऱ्याचं केस टाकायला. त्याच्यामुळं डोशीनी मोठा करवत आणला आणि डवऱ्याचं सगळं केस कापून टाकलं आणि डवऱ्या आता एकदम हिरो चकाचक बांडगा दिसतोय, एकदम जबरदस्त. डोसले एकदम खुश झाली. तर मित्र हो, आजच्या सकाळच्या ह्या नारीच्या बातम्या अशा ह्या होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला नारीच्या बातम्या कशा वाटल्या ह्या कमेंट्समध्ये कळवायला विसरजाच नको. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरजाच नको. कॅमेरामॅन साडू साडू तेल पाडू आणि जेवणावर आला त्याला आपण लगेच जेवण वाढू. धन्यवाद.